मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ पिनकोड नंबर, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ हा माझा मोबाईल नंबर. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, म्हणजे सुट्टी असते, कामकाज बंद असते. मला आपल्याला भेटायचं असेल प्रत्यक्ष तर एक दिवस अगोदर मोबाईल करायचा आणि निघते वेळी पण मोबाईल करायचा. अनेकजण अगोदर फोन करतात आणि त्यांना काही कामकाज असलं, काही समस्या निर्माण झाल्या, काही कारणं असलं की ते येत नाही. पण आम्ही येत नाही म्हणून कोणी कळवत नाही. मग अशासाठी मी अडकून पडतो आणि अनेकांना मार्गदर्शन करण्यापासून ते पण वंचित राहतात आणि माझंही काम आटपत नाही. याच्यासाठी निघताना आपण अवश्य फोन करा, मोबाईल करा. जे निघताना मोबाईल करतील त्यांच्यासाठी मी हजर राहण्याचा प्रयत्न करेन. रावेर हे जळगावपासून साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावर, भुसावळपासून पस्तीस किलोमीटर अंतर, मध्य प्रदेश बुऱ्हाणपूरपासून वीस किलोमीटर अंतरावर, रेल्वेपासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आणि रावेर बस स्टँडपासून दोन मिनटाच्या अंतरावर. रावेरमध्ये आल्यावर सराफ बाजार, लक्ष्मीनारायण मंदिराची मागची बाजू म्हणजे माझं कार्यालय, बोरकर गुरुजी ब्रह्मांड ज्योतिष. आपल्याला तिथे काही अडचण आली तर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन विचारणा करावी. आम्हाला गुरुजींकडे जायचं आहे, त्यांची माणसं माझ्याकडे घेऊन येतील. असो, आजचा कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे. हा सर्वसाधारण विषय दिसला तरी फार महत्त्वाचा विषय सांगणार आहे मी आज. विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. आपण खेड्यात राहत असाल, शहरात राहत असाल, मोठ्या गावात राहत असाल, कुठेही आपण राहत असाल आणि आपल्या घराच्या बाहेरील मंदिरात दर्शनाला जात असाल, तीर्थक्षेत्री जात असाल, तीर्थयात्रा करीत असाल, तेथील मंदिरात जात असाल, दर्शनासाठी जात असाल, खाजगी गाडीने जात असाल, स्वतःच्या गाडीने जात असाल, सरकारी गाडीने जात असाल, इतर वाहनातून जात असाल, हसत खेळत जात असाल, मौज मजा करत जात असाल, मध्ये रेस्टॉरंटमध्ये, धाब्यामध्ये, हॉटेलमध्ये जेवण करीत असाल आणि नंतर मग आपण देवदर्शनाला जात असाल, असा हा नित्यक्रम सर्वांचाच असतो बहुतांशी.
परंतु आपण आपल्या वेळेप्रमाणे मंदिरात जात आहात हे लक्षात घ्या. आता वेळेप्रमाणे मंदिरात तुम्ही जात आहात तर त्यावेळेला तिथे परमेश्वर आहे का नाही? आता मी असा हा प्रश्न केला तर तुम्ही म्हणाल, गुरुजी तुम्ही असं का बोलतात? आपल्याला दर्शन घ्यायचं हे लक्षात घ्यायचं आहे, मूर्ती बघायची नाही आहे. मूर्ती तर तिथे राहणार आहे सदैव चोवीस तास. आपल्याला मूर्ती बघायला जायचं आहे का दर्शनाला जायचं आहे हे ठरवा आपण पहिले अगोदर. मूर्ती बघणं असेल म्हणजे त्याच्यातून तुम्हाला काहीही लाभ मिळणार नाही. मूर्ती बघाल तुम्ही फक्त, पण मूर्ती तुमच्याकडे नाही बघणार. दर्शन म्हणजे काय? आपण देवाकडे बघणार आणि देव आपल्याकडे बघणार, त्याला म्हणतात दर्शन. आणि असा दर्शनाचाच लाभ आपल्याला मिळेल. शेकडो किलोमीटर जातात आणि तुम्हाला दर्शनाचा लाभ नाही मिळाला तर मग ती तीर्थयात्रा व्यर्थ होईल, गावातील म मंदिरात जाणं व्यर्थ होईल. कोर्टामध्ये ज्यावेळेला तुमची केस असते आणि त्या कोर्टाच्या आवारात तुम्ही बसतात तर कोर्ट तुम्हाला विचार नाही करणार, तुमच्याकडे बघणार नाही, परंतु तुमची फाईल त्यांच्या टेबलावर येईल, तुमचं प्रकरण त्यांच्या टेबलावर येईल, तेव्हाच मॅजिस्ट्रेट साहेब तुमच्या केसचा, तुमच्या समस्येचा विचार करतील, म्हणजे तुमच्याकडे बघतील आणि तुम्ही त्यांच्याकडे बघाल. हे जसं महत्त्वाचं आहे तसं महत्त्वाचं मंदिरात जाणं महत्त्वाचं आहे. अनेक जण म्हणतात की मी अनेकदा तीर्थयात्रा करतो, मी नित्यरोज देवदर्शनाला जातो आणि मला लाभ का मिळत नाही? तुम्ही ते बघायला जात आहात, दर्शनाला नाही. दर्शनाला जाऊन बघा, निश्चितच लाभ होईल, भाग्य उजळेल, समस्या दूर होतील, संकट दूर होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील. आणि दर्शन म्हणजे परमेश्वराचं मिलन, भावनेचं मिलन, मनाचं मिलन. परमेश्वर तुमच्याकडे बघेल, तुम्ही परमेश्वराकडे भेट बघाल. परमेश्वर आणि भक्ताची एक गाठभेट होईल आणि त्यातून मग सुखाचा मार्ग आपल्याला निघेल. मानसिक शांतता मिळेल, मनाचा उत्साह मिळेल, ऊर्जा मिळेल, दीर्घायुष्य मिळेल. कुटुंब परिवारासाठी तुम्ही सुख मिळेल, आनंदित तुमचा परिवार होईल.
तुमच्या काही ज्या दुःख समस्या काही असतील त्याचं निवारण होईल, मनातील इच्छा पूर्ण होतील आणि त्या दिवसाचं कार्य तुमचं सफल होईल, सुलभ होईल. लक्ष्मी टिकेल, लक्ष्मी येईल, पैशाची अडचण येणार नाही, कर्ज समस्या दूर होतील. विद्यार्थ्यांना विद्यार्थी अभ्यासाचा लाभ होईल, अभ्यासात मन लागेल, चित्त लागेल, यश मिळेल, आरोग्याचा लाभ मिळेल. गंभीर संकट असेल त्याच्यातून तुमची सुटका होईल, मन आनंदित आणि प्रसन्न राहील. म्हणून आपण आपल्या नशिबामध्ये, आपल्या योगामध्ये दर्शनाची वेळ काय आहे ही बघायला हवी आणि त्याच वेळेला आपण मंदिरामध्ये जायला हवं, दर्शन करायला हवं. आता काही वेळेला देवी देवता असतात, जसं सूर्यनारायण आपण घेतलं, सूर्यनारायणाची देवता नारायण आहे म्हणजे दत्त आहे, ब्रह्मदेव आहे. मग यांची दर्शनाची वेळ ही सूर्योदय सक ते सकाळी दहाच्या आत. त्यानंतर मात्र ते सूर्य हा लोप होत असतो. बालाजीचं पण दर्शनाची वेळ सकाळी दहाच्या आत. आता ही देवदेवतांची वेळ आहे. त्याच्यानंतर आपण शनी घेतला तर शनी हा श सूर्यास्तानंतरच उपस्थित असतो. नोकरी पेशा असतो, व्यवसाय करत असतात आणि आपण सकाळी शनीच्या दर्शनाला जात असतात, पण शनीची तिथे उपस्थिती नाही, ते बघणं होते आहे. शनी सूर्यास्तानंतर येतो. दिवसा सूर्याचं साम्राज्य असते, वडिलांचं साम्राज्य असते आणि पुत्राचं साम्राज्य सूर्यास्तानंतर सुरू होते. म्हणून शनी मंदिरात जाताना सूर्यास्तानंतर जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. परंतु हे झालं सर्वसाधारणपणे. परंतु आपल्या राशीवर दर्शनाची वेळ काय ही महत्त्वाची आहे अत्यंत. हे उदाहरण दिले मी तुम्हाला, प्रासंगिक उदाहरण दिलेले आहे. पण आपली राशी आपल्याला दर्शनाची वेळ कोणती देते? आता आपली राशी म्हणजे काय? आपली जन्माची वेळ. जन्माच्या वेळेपासून आपल्याला जन्मराशी लाभते आणि ह्या जन्मराशीच्या माध्यमातून आपल्याला ईश्वराची धर वेळ ही ठरवली जाते. जन्म म्हणजे ज्या जन्माच्या वेळी जे ग्रहयोग असतात, ग्रहयोगाचा नकाशा आपल्यासोबत राहतो, जन्मकुंडलीचं भाष्य आपल्याजवळ असते.
मी अनेकांना सांगतो की आपली जन्मकुंडली जी असते ती सत्यतेत असायला हवी. जन्माक्षर, जन्मांक, कॅम्प्युटर या कुंडल्या नसतात. कॅम्प्युटरमध्ये जे फीड केलं असेल, भरलेलं असेल तेच भरे बाहेर येईल. लता मंगेशकरचं गाणं आत टाकलं तर लता मंगेशकरचाच आवाज येईल, त्याच्यात मोहम्मद रफीचा आवाज नाही येणार. म्हणजे ज्याच्यामध्ये जे काही फीड केलं असेल आणि जे ज्याच्या बुद्धीने केलं असेल तेच तुम्हाला प्राप्त होईल. म्हणूनच आपल्याला तीर्थयात्रेचा लाभ घ्यायचा असेल, देवदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला दर्शनाची वेळ माहीत असायला हवी आणि तोच तेच मार्गदर्शन मी आज करणार आहोत. आपण या ठिकाणी बघायला हवं मेष राशी. मेष राशीने, सिंह राशीने, वृश्चिक राशीने, धनु राशीने आणि मीन राशीने या आपल्या जन्मराशी आहे, नावनिशिवार राशी नाही. ज्यांना जन्मराशी माहीत नाही पण जन्मतारीख आणि जन्मवेळ माहीत आहे तर त्यांनी माहिती करून घ्यायला पाहिजे. टोपण नाव हे सर्वसाधारण नाव असते, पण ज्यांना जन्मतारीख आणि जन्मवेळ माहितीच नाही त्यांनी टोपण नावाचा वापर केला चालतो आणि त्याच्यानुसार त्यांची रास जी आहे त्याप्रमाणे बघायचं आहे. परंतु हे फारसं सत्यतेत उतरत नाही, हे पण मी सांगतो. ते एक माध्यम आहे. आपल्याला पोळी पाहिजे आहे, पोळी नाही म्हणून भाकरी खायची आहे, भात खायचा आहे, हा पर्याय झाला. पण ज्यांची जन्मराशी माहीत आहे त्यांनी लक्षात घ्यावं. मेष राशी, सिंह राशी, वृश्चिक राशी, धनुराशी, मीन राशी यांनी सूर्योदय सकाळी दहाच्या आत देवदर्शन करायला पाहिजे. आता हे देवदर्शनाची वेळ घरातील देवघराची वेळ नाही आहे बरं, हे लक्षात घ्या. देव घरातील देवघराचं दर्शन आपण केव्हाही घेऊ शकतात, कारण ते आपल्या देव घरामध्ये देव आहेच, आपण मूर्ती म्हणत नाही. पण मंदिरामध्ये, घराच्या बाहेरील मंदिरामध्ये जात असताना आपण मेष, सिंह, वृश्चिक, धनु, मीन राशींनी सूर्योदय सकाळी दहाच्या आत देवदर्शनात जावं, म्हणजे आपल्याला दर्शन होईल. वृषभ, मिथुन, कर्क, कन्या, तुला, मकर, कुंभ या राशींनी ज्यांची जन्मराशी असेल वृषभ, मिथुन, कर्क, कन्या, तुला, मकर, कुंभ यांनी सूर्यास्त ते रात्री दहाच्या आत देवदर्शन करावं.
घरातील देवदर्शन केव्हाही आपण करू शकतात, परंतु घराच्या बाहेरील तीर्थक्षेत्री, अन्यक्षेत्री कुठेही आपण देवदर्शन करत असाल तर ते सूर्यास्तानंतर दहाच्या आत, रात्री दहाच्या आत. मेष, सिंह, वृश्चिक, धनु, मीन या राशींनी देवदर्शनाची वेळ त्यांना ठरलेली आहे सूर्योदय सकाळी दहाच्या आत. वृषभ, मिथुन, कर्क, कन्या, तुला, मकर, कुंभ या राशींसाठी देवदर्शनाची वेळ ठरलेली आहे सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. याप्रमाणे आपण देवदर्शन करून बघा, तीर्थक्षेत्रीचं दर्शन करून बघा. घराच्या बाहेरील मंदिरात आपण जात असाल तर ही दर्शनाची वेळ पाळा आणि मग आपण पूर्वी घेतलेल्या द दर्शनाची आणि ह्या वेळेत घेतलेल्या दर्शनाचा काय लाभ होतो हे बघा. प्रत्यक्ष अनुभव हा खरा असतो. याच्यासोबत कर्मगतीचा हिशोबही जोडला जातो, हे पण आहे त्याच्यामध्ये. आणि कर्मगतीप्रमाणे आपण व्रतवैकल्य, उपासना, व्यवहारात कसे वागतात, नातेसंबंधात कसे वागतात, आईवडिलांचे कसे वागतात, सासू सासऱ्यांचे कसे वागतात, व्यवहार कसे करतात, याही कर्मगतीच्या हिशोबाप्रमाणे आपल्याला लाभ मिळत असतो, हानी होत असते, संकट समस्या निर्माण होत असतात, सुख मिळत असतात, आनंद मिळत असतो, यश मिळत असते, मनाच्या इच्छा पूर्ण होत असतात. असा हा योग आपण पाहत असताना आता हे जन्मकुंडलीमध्ये ज्योतिषांनी नोंद करायला हवी असते. ही नोंद आपण ज्या वेळेला सविस्तर कुंडल्या करतात त्याच्यामध्ये आम्ही नेहमी करून करत असतो आणि मार्गदर्शनही करत असतो आणि मग आपल्याला यश पण मिळत असते. आता ही गोष्ट आपल्याला आज पावतर माहिती नसेल, माहिती सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मार्गदर्शन तुम्हाला करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि ही जी माहिती मी प्रसारित केलेली आहे आज, याचा अभ्यास माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचाच होता. मी त्यांचं फक्त अभ्यासानुसार निवेदन करत आहे, परंतु सखोल माहितीचं ज्ञान माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचंच आहे. त्यांचा उल्लेख केल्याशिवाय आपल्याला सत्यतेकडे जाणार नाही. मुळात सत्यता असेल तर सत्य निघेल, मुळात सत्य असेल तर आपल्याला लाभ होईल, भाग्य मिळेल. असत्यकडे तुम्ही आपण जाऊ तर आपण योग्य ठिकाणावर जाणार नाही, पोचणार नाही. म्हणून आपल्याला सत्यतेकडे जायचं आहे, योग्य दिशेकडे जायचं आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.